महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या महात्मा फुले विचार मंच जुन्नर यांच्या वतीनं चौदावा सर्व जातीय वधूवर परिचय मेळावा कलासागर मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाला. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कलासागर मंगल कार्यालय वारुळवाडी या ठिकाणी सदर राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन दहा ते पाच या वेळेत करण्यात आलं होतं. यावेळेस प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. वधूवर मेळाव्यामध्ये सामाजिक, शिक्षण, वैद्यकीय, कृषी, उद्योजक, सहकार, प्रशासकीय सेवा, विधी आणि समाजसेवा इत्यादी क्षेत्रातील कार्य केलेल्या सन्मानार्थींचा सन्मान करण्यात आला. यावेळेस कृषीरत्न अनिल तात्या मेहर, नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच योगेश उर्फ बाबूभाऊ पाटे, तसेच ॲडव्होकेट अनुष्का शरद दरेकर, संजय नेवासकर आणि आशिष माळवतकर इत्यादींनी आपले मनोगत व्यक्त केलं व महात्मा फुले विचार मंचाचे कार्याचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार शरददादा सोनवणे यांनी फोनद्वारे आणि माजी सभापती दिलीप कोल्हे, त्याचबरोबर राजेंद्र कोल्हे यांच्यामार्फत या कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेस कृषीरत्न अनिल तात्या मेहर, वारुळवाडीचे सरपंच विनायक भुजबळ, नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे, विलास शेठ भगट, मिलिंद कसबे, समाजसेवक रज्जाक कुरेशी, ॲडव्होकेट अनुष्का शरद दरेकर, गणपत क्षीरसागर, संजय नेवासकर, विनायक भागवत, सर्पदंश तज्ज्ञ डॉक्टर सदानंद राऊत, अशोक गांधी, रमेश खुल्लम, नेताजी दादा डोके, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अनंत चौगुले, तुषार थोरात, माजी उपसरपंच संतोष वाजगे, आशिष माळवतकर, सुरेश शेठ वऱ्हाडी, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका प्रियंका महेश शेळके, विजय चौधरी, दिनकर बापते, शरद दरेकर, अनिल दिवटे, ज्येष्ठ एम डी नाना भुजबळ, लक्ष्मण मंडलिक सर, आत्माराम संते, संदीप शेठ नाईक, हेमंत कोल्हे, संतोष भुजबळ, सचिन वऱ्हाडी, शिवदास विधाटे, सुभाष डोके, मिलिंद घोडेकर, बंडोपंत विधाटे, महात्मा फुले विचार मंचाचे सर्वच कार्यकारी संचालक, सभासद, सदस्य आणि सुदीप कसाबे, त्याचबरोबर गणेश बनकर, रमेश मेहत्रे, समीर मेहत्रे, रेहान कुरेशी, गोकुळ भागवत आदी जण उपस्थित होते. यावेळेस शरद शिंदे, नाईक गुरुजी, मंगेश मेहकर सर इत्यादी उपस्थित शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. राज्यस्तरीय मेळाव्यासाठी सर्व जातीय वधूवर आणि पालक यांनी हजेरी लावली आहे. राज्यस्तरीय मेळाव्यासाठी सर्व जातीय वधू आणि वर, त्याचबरोबर पालक यांनी हजेरी लावली होती. महात्मा फुले विचार मंचतर्फे ज्या वधूवरांना परिचय देण्यासाठी नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी पंचवीस नोव्हेंबर ही शेवटची तारीख असेल, अशा प्रकारची माहिती सुद्धा यावेळेस देण्यात आली. त्याकरिता पुढील नंबरवर फोन करण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक आहेत पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अठरा बत्तीस शहाऐंशी, अठ्ठ्याण्णव साठ वीस शहात्तर चौऱ्याहत्तर, शहाऐंशी शून्य शून्य एक्क्याण्णव बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती फोन करण्यासाठी आवाहन करण्यात आलं आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.